नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना अशी अत्यंत आनंदाची बातमी कर्जमाफी संदर्भामध्ये मिळणार आहे. तर ती कोणती माहिती आहे आणि हे शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना हे कोणत्या शेतकऱ्यांना पात्र होणार आहे किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजना याच्यामध्ये कोणते शेतकरी लाभदायक मिळणार आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी जी काही घोषणा केली होती, त्याच्या अगोदर आपले मुख्यमंत्री होते ठाकरे साहेब, त्यांनी देखील घोषणा केली होती शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची. त्याच्या अगोदर 2019ला 17ला आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील ते मुख्यमंत्री असताना घोषणा केली होती शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची, शिवाजी शेतकरी सन्मान योजना म्हणून. तर त्या संबंधामध्ये 3 मुख्यमंत्री झाले आहे या 5 वर्षामध्ये आणि घोषणाबाजी ही सुरू आहे, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये सरसकट कर्जमाफी देण्याची ताकद एकाही सरकारमध्ये नाही. कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्याही देठाला हात लावू शकत नव्हते, असं शासन होतं त्या काळामध्ये. ना आजचा काळ असा आहे, तीन ते तीन मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली कर्जमाफीची, पण अद्याप एकाही शेतकऱ्यांचं कर्जमाफ किंवा सातबारा कोरा झाल्याची वास्तव दिसत नाही आहे. शेतकरी फक्त डोळे लावून बघत आहे, थकीत शेतकरी, की आमचं कधी कर्जमाफ होणार आहे, कधी कर्जमाफ होणार आहे. पण एक ना दोन ना तीन तीन मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून पारदर्शकता योजनेमध्ये आली नाही व शेतकऱ्याचं हे कर्जमाफ झालेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पिकाच्याही डेट्याला हात लावले तर हात कलम केले जायचे व त्यांची राखण केली जाते. पण आता असं आहे, सर्वच काही योजना आहे, सर्वच काही साधन आहे, सर्व संपत्ती आहे, सर्वच यंत्रणा आहे, सर्व असून देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय फक्त अधिवेशनामध्ये पूर्तता राहतो, घोषणेपुरतता राहतो, पण त्याची स्पष्टता व त्यांचं संपूर्ण नियोजन व शेतकऱ्यांना खरोखरच पारदर्शकतेमध्ये त्यांचा सातबारा कोरा पाहिजे अशी अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे कुठंतरी हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खुराकुपसाचं काम हे करत आहे. शेतकऱ्यांना फक्त गाजर दाखवून शेतकऱ्यांना हमीभाव देऊ, त्यांना नुकसान भरपाई देऊ, पीक विमा देऊ, एक ना अनेक असे योजनेची नावं सांगून त्यांना तिथंच गोल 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 फिरवलं जात आहे. पण कर्जमाफी संदर्भामध्ये एकही आमदार, एकही मंत्री, एकही संत्री, एकही मुख्यमंत्री, एकही उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाही. हे मोठं दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं. तर शेतकरी मित्रांनो, 31 मार्चपर्यंत कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होते त्या संदर्भामध्ये अद्यापही अपडेट आलेली नाही आहे. अद्यापही कोणत्याही सोसायट्यांना व कोणत्याही बँकांना कोणतीही माहितीपूर्वक आलेली नाही आहे. आता हे कशाच्या भरोश्यावर करते न का करते न, यांच्याकडे डाटा आहे किंवा नाही आहे जुना शेतकऱ्यांच्या कर्जाचा, ते सुद्धा स्पष्ट नाही आहे. पण कर्जमाफी करणार ही तर घोषणा केली आहे. आता पाहूया कधी करते कधी नाही. त्याची अपडेट आल्यास आपण आपल्या चॅनलवर नक्की पहिले त्या संदर्भामध्ये माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत जाईल असं आपण देऊया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.